नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या you YouTube चॅनलवरती. राज्य सरकारचं लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट. लाडक्या बहिणींना दोन हप्ते एकत्र मिळणार आहेत. महायुती सरकारकडून महिला दिनानिमित्ताने खास गिफ्ट महिलांना देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी हे खास गिफ्ट आहे. महिल महिला दिनाच्या निमित्ताने खास सत्र आयोजित केलं जाणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आठ मार्चच्या पूर्वसंध्येला लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. पाच मार्चपासून याची प्रक्रिया सुरू होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. विरोधकांचा आरोप काहीही असो, ते सुरुवातीपासूनच तेच आरोप करत आहेत. त्यांचा मुद्दा काहीही असो, आम्ही ही योजना बंद करणार नाही. फेब्रुवारी महिन्यातील लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे येणार आहेत. ही योजना जाहीर झाल्यापासून विरोधकांना ती खूप खुपत आहे. त्यांच्यात या योजनेबाबत मोठं नैराश्य असून ते बोलून दाखवत आहेत. ladki bahin योजनेचे एकवीसशे रुपये कधी येणार याबाबत आदिती तटकरे यांनी कोणतीही माहिती दिली नाही. मार्च महिन्याचा हप्ता अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान येणार आहे. ही योजना बंद होणार नाही. एकवीसशे रुपयांवर अर्थसंकल्पीय अधिवेशनात चर्चा करून निर्णय घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ladki bahin योजनेअंतर्गत जुलै दोन हजार चोवीसपासून ladki bahin योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर दीड हजार रुपये जमा केले जातात. या योजनेअंतर्गत महिलांना आतापर्यंत सात हप्ते मिळाले आहेत. आठवा आणि नववा हप्ता मार्च महिन्यात एकत्र येणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. या घोषणेमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे.